नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. व्हेज पुलाव म्हणजे झटपट बनणारा संपूर्ण आहार. तर आपण त्याच्या रेसिपीला सुरुवात करू. मी इथं अडीच वाटी तांदूळ घेतलाय. हलकासा पिवळसर असणारा तांदूळ जो मोकळा होतो तोच वापरा. तो पंधरा मिनिट भिजत ठेवायचा. पंधरा मिनिटानंतर कुकरमध्ये टाकून साडेतीन वाटी पाणी टाका आणि एक चमचा तेल आणि चवीपुरतं मीठ टाकून पंधरा मिनिटासाठी आपण मीडियम आचेवरती ठेवणार आहोत. तीन शिट्ट्या घ्या. आता तांदूळ शिजेपर्यंत आपण सगळ्या भाज्या कट करून घेऊया. या पुलावासाठी मी दोन कांदे, दोन टोमॅटो, दोन गाजर, दोन शिमला मिरची, थोडासा कोबी, कोथिंबीर, एक वाटी वाटाणा, दोनशे ग्रॅम पनीर, चीज, बटर वापरणार आहे. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी जास्त करू शकता. आता आपण पनीरचे लहान तुकडे करू. टोमॅटोचे, शिमला मिरची, गाजर, कोबी, कांदा सगळ्याचे असे उभे पातळ काप करून घ्यायचे. सहा सात भाज्या वापरल्या ना आणि त्यासोबत पनीर आणि भात सर्व एकत्र एकाच प्लेटमध्ये मिळतं आणि त्यामुळे ही डिश प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल तसंच फायबरने परिपूर्ण बनते. मुलं भाजी खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीनं नक्की खाऊ घाला. आता सर्व भाज्या कट करून झालेत, भात पण तयार आहे, थंड झालाय तो. एका कढईत एक चमचा बटर टाकून अगोदर पनीरचे तुकडे व्यवस्थित भाजून घ्या. आता आणखी तीन चार चमचे बटर टाका. मी तेलाऐवजी बटरचा या ठिकाणी वापर केला आहे, त्यामुळे भाताला खूप चव छान येते. आता त्यामध्ये कापलेल्या सर्व भाज्या घाला, फक्त कोथिंबीर आणि कोबी नंतर टाकूया. कोबी जरासाच वाफवलेला छान लागतो म्हणून. भाज्या टाकल्यानंतर भाजीपुरतं मीठ, हळद, एक चमचा काळा मसाला टाकलाय, कारण मी मिरच्या फक्त तीनच वापरलेत. पाच मिनिट शिजवल्यानंतर पनीर, कोथिंबीर आणि कोबी टाका आणि फक्त पाच मिनिट वाफ द्या. आणि नंतर सर्व भात मोकळा करून भाज्यामध्ये घाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून द्या. व्यवस्थित हलवा, पाच ते दहा मिनिट वाफ द्या. व्हेज पुलाव तयार होतो. प्लेट तयार करताना त्यावर मी थोडा मॅगी मसाला, कोथिंबीर आणि चीज टाकून घेतला आहे, चवीत आणखी थोडी भर पडावी म्हणून. कोशिंबीर सोबत तुम्ही पुलाव सर्व करा. एकदम पौष्टिक अशी ही डिश वारंवार बनवायला काहीच हरकत नाही, फक्त चीजचा वापर मात्र प्रमाणात करा. तर अवश्य बनवा. आपण पुन्हा भेटू आणखी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.